लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर जास्तीत जास्त चालला असं बोललं गेलं. म्हणजे सगळी समीकरणं पाहिली, सगळ्या मतदारसंघातले आकडे पाहिले तर कुठे ना कुठे Maratha factor, Manoj Jarange factor महत्त्वाचा ठरला. विशेष करून मराठवाड्यात याचं प्रमाण जास्त पाहायला मिळालं. म्हणजे जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड इथेही त्याचा प्रभाव पाहायला भेटला असे बोललं जातं. पण या सगळ्या समीकरणात कुठेतरी मराठा समाजाला म्हणा किंवा मराठा बांधवांना झाडावर चढवून त्यांना वेगळ्या प्रकारचं ट्रीट करून थोडंसं वेगळी स्ट्रॅटजी खेळली जाते का, वेगळं राजकारण केलं जातं आहे का, हरभराच्या झाडावर चढून कुठेतरी घात केला जातोय का, हे सगळे प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्या पाठीमागचे कारणही स्पष्ट दिसतात. आता नेमकं त्याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत आणि कोणत्या कारणांमुळे असं स्पष्ट होऊ शकतं की हे फक्त एक राजकारणाचा खेळ आहे, त्यामध्ये manoj jarange patil असतील किंवा मराठा समाज बांधव असतील हे कुठेतरी होरपळले जात आहे. मुळात हा गेम कोणाचा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. म्हणजे आता आपण लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर ज्या ज्या ठिकाणी म्हणजे असं बोललं जातं की Maratha factor, Manoj Jarange factor अतिशय महत्त्वाचा ठरला. अर्थात तो अनेक ठिकाणी महत्त्वाचा ठरलाही असेल, पण सगळ्याच ठिकाणी केवळ मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरला आहे का असं मला तरी वाटत नाही. कारण आपण जर मतदारसंघ वाईज जरी गेलो, म्हणजे जालन्याचा मतदारसंघ आपण पाहिला, तिथं रावसाहेब दानवे यांची मोठी ताकद आहे, तिथं कल्याण काळे यांची हवा होती, चांगल्या प्रकारे त्यांचा वनवा पेटलेला होता, प्रचार मोहिमा चांगल्या होत्या, जनतेत दानवेंबद्दल कुठेतरी निराशेचं वातावरण होतं, त्याचा फायदा कल्याण काळेंना झाला असेल. पण आता सर्व मराठा समाजांनी दानवे यांच्या विरुद्ध मतदान केलं असं म्हटलं तर आपण एक लक्षात घेतली पाहिजे गोष्ट की दानवे यांना मिळालेलं मतदान त्यामध्ये कोणतेच मराठे नव्हते का, एकही मराठा त्या मतदानापैकी नव्हता का? दुसरा एक महत्त्वाचं यामध्ये आपल्याला पाहता येईल ते म्हणजे जे साबळे आहेत, अपक्ष उभे होते, त्यांनाही लाखाभराच्या जवळपास किंवा लाखापेक्षा जास्त मतं मिळालीत. मग ही सगळी मतं manoj jarange यांना मानणारी होती का? असं जर होतं तर manoj jarange यांनी स्वतः सांगितलं होतं की अपक्ष उमेदवाराला आपला काही पाठिंबा नाही. मग कोणत्या आधारावर त्यांना जवळ एक लाखाच्या घरात मतं मिळाली? जर वेगळा विचार करणारे किंवा मराठा समाजाचे प्रेमी म्हणूयात आपण, त्यांनी जर आपण मतदान केलं असेल तर ती संख्या फार फार तर तीस हजार पन्नास हजार पर्यंत जाणं अपेक्षित होतं. मग नेमकं रावसाहेब दानवे यांच्या खात्यात इतकी मतं गेली कशी, साबळे यांच्या खात्यात इतकी मतं गेली कशी, आणि या सगळ्याचा जर विचार केला तर कल्याण काळां काळ्यांना बाहेरचे मतं आले कशी, हे सगळं जर पाहिलं किंवा आपण बीडचं उदाहरण घेतलं, बीडच्या उदाहरणामध्ये पंकजा मुंडे यांना जी मतं मिळाली ती केवळ ओबीसी समाजाची आहे का?
तर बिलकुल नाही. कारण तिथलं जर समीकरण पाहिलं तर ओबीसी समाजाची इतकं मतं भरतच नाही. मग कुठे ना कुठे मराठा समाज बांधवांनीही त्यांना मतदान केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच काय, या सगळ्या याच्यामध्ये केवळ मराठा फॅक्टर चाललाय का? नाही. पण मग आता मराठा फॅक्टर काही ठिकाणी निश्चित चालला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्यापैकी तो दिसून आला असे बोलण्यात येतं. आता संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे आणि manoj jarange patil हे काय सूत्र होतं हे आपण दुसऱ्या व्हिडिओत पाहू. पण या व्हिडिओचा या विषयाला धरून आपण जर अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आता जे काही चालू आहे ते मराठा समाजाच्या एक गठ्ठा मतदानामुळं इतके इतके उमेदवार हरले. मराठा समाजाच्या एकत्रीकरणामुळं, ध्रुवीकरणामुळं इथं इथं विजय प्राप्त झाला, इथं इथं पराभव झाला, असं एक समीकरण केलं जात आहे. आणि कुठेतरी जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं कोणीतरी षडयंत्र रचतंय का? म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा हा जो संघर्ष आहे तो विधानसभेच्या निवडणुकीत चांगल्या प्रकारे वापरता यावा म्हणून ही एक पार्श्वभूमी, एक ग्राउंड तयार केलं जात आहे का, असाही प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. अर्थात मराठा समाजाची ताकद मोठी आहे हे कोणीही मान्य करेल. त्यांनी यावेळेस एकत्र मतदान केलं, वेगळा प्रभाव त्यांचा पडला, हेही सगळ्यांना माहिती आहे, हेही आपण मान्य करतच आहोत. पण या सगळ्यांमध्ये केवळ मराठा सगळी निवडणूक फिरवू शकतो असं सांगितलं, म्हणजे सगळ्या मराठा बांधवांनी ही निवडणूक फिरवली असं बोलणं कुठेतरी मला वाटतं घाईचं ठरेल. म्हणजे सगळे मराठा एकत्र आले तर निश्चितच वेगळं समीकरण किंवा कोणत्याही उमेदवाराला पाडू किंवा जिंकू शकतात. पण आता जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत मराठा समाजानं एक गठ्ठा मतदान एकाच कोणत्या तरी उमेदवाराला बिलकुल केलेलं दिसत नाही, हे तरी दिसतंय. म्हणजे आता याच्या पाठीमागून कोणता वेगळा डाव सुरू आहे, म्हणजेच काय, जी सिंपती मिळवायची आहे, एक जो एक धाक तयार करायचा आहे आणि मराठा समाजाचे जे काही मतदार आहेत त्यांनाही आता ते कन्व्हिन्स होतील किंवा त्यांनाही वाटतील की ज्यांनी वेगळ्या जणांना मतदान केलंय की आपल्या समाजामुळं उमेदवार जिंकू शकतो किंवा पडू शकतो. जी गोष्ट प्रकाश आंबेडकर यांच्याबाबत लागू होताना दिसत नाही. अनेक दलित बांधव असे विचार करतात की प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीत यायला पाहिजे होतं, आपण त्यांना मतदान दिलं तर ते कुठेतरी वाया जाणार आहे, असं एक विचारसरणी होती. ती विचारसरणी आता मराठा समाजाच्या बाबतीत जर पाहायचं झालं तर विधानसभेत दिसणार नाही. आणि एक वेगळं समीकरण म्हणजे काय होईल, जे मतदार मराठा समाज किंवा manoj jarange patil यांच्या शब्दावर थोडेसे काचकूच करत होते किंवा मागं पुढं पाहत होते की आपलं मत वाया तर जाणार नाही, ही गोष्ट जी आहे, हा जो थॉट आहे, हा जो विचार आहे तो त्यांच्या मनातून निघून जाईल आणि जो उमेदवार मराठा समाजाने निवडलाय त्यालाच मतदान करण्यात येईल. पुन्हा दुसरी गोष्ट अशी की ओबीसी आणि मराठा जसा वाद बीडमध्ये रंगला किंवा तिथं पेटला होता तसाच वाद महाराष्ट्रभर पेटू शकतो, हे या पाठीमागचं षडयंत्र असू शकतं, असं तरी सध्या तरी परिस्थितीवरून एक शंका निर्माण होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.